रोहित गेला आणि आता विराट पण जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. भारतीय क्रिकेटवर प्रेम असणाऱ्यांसाठी ही बातमी म्हणजे थेट हृदयावरती घालाच होय. रोहित शर्मानं कसोटी क्रिकेटला रामराम ठोकला आणि आता Virat Kohli देखील त्याच रस्त्यावर जाताना दिसतोय. हो, अशी बातमी फुटली आणि सूत्रांनी सांगितलं की विराट कोहलीने BCCIला कळवलं की आता बस, मी आता निवृत्ती घेतोय. परंतु यानंतर BCCIची चांगलीच धावपळ सुरू झाली. इंग्लंड दौऱ्याच्या तोंडावरच विराट निवृत्ती होतोय, त्यांनी पुन्हा विचार करावं, थांबावं अशी विनवणी BCCI कडून त्यांना करण्यात येत आहे. परंतु विराट मात्र अजूनही गप्पच आहे. अजून तरी कुठलीही अधिकृत घोषणा त्यांनी केलेली नाही. परंतु आता प्रश्न पडतो, हे सगळं असं अचानक का? तर विराट कोहलीने शेवटची कसोटी सामना खेळला होता बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये आणि हो, एक पर्थ कसोटीत एक शतक देखील ठोकलं होतं आणि शतकांचं मशीन एकदम थंडावलं आणि अखेर ऑस्ट्रेलियाने भारताला 3-1 ने धूळ चारली होती. परंतु अशातच जर विराट गेला तर टीम इंडियाचं भविष्य काय असेल? 2011 मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध पदार्पण करणाऱ्या विराटने आजवर 123 कसोटी सामने खेळले आहेत. त्यातच 9230 धावा, 30 शतकं, 31 अर्धशतकं आणि म्हणजेच सरासरी 46.85. आणि हो, कर्णधार म्हणून अनेक ऐतिहासिक विजय, अनेक रेकॉर्ड देखील त्यांनी मिळवले आहेत. ग्रेस चॅपल्स नंतर पदार्पणामध्येच डबल सेंचुरी करणारा दुसरा फलंदाज म्हणजेच Virat Kohli होय. आणि आता रोहित बद्दल बोलायचं झालं तर तो देखील गेला. कसोटी क्रिकेटचा निरोप घेतला. आता उरलाय फक्त वन डे आणि त्याआधी T20 मधूनही निवृत्ती घेतलेलीच आहे त्यांनी. मग आता क्रिकेट प्रेमींना प्रश्न पडतो की भारताची पुढची कसोटी टीम कोण सांभाळणार? कारण वरिष्ठ खेळाडू एकामागून एक बाहेर पडताय आणि युवा खेळाडू अजून देखील जमताय. मग अशातच क्रिकेट प्रेमी विचारताय की कसोटी क्रिकेटचं भविष्य धुसर होत चाललंय का, की ही आहे नव्या पर्वाची एक नवी सुरुवात? Virat Kohli मात्र काहीही म्हणू, पण क्रिकेट प्रेमींचं मन मात्र अजूनही म्हणते किंग कोहली अजून एकदा लाल बॉलवर झळकायलाच हवा. विराटच्या निवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.